दोरी.
काय करते तू?
मी काय करते नाही.
काय करत नाही तू?
मी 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 पुसतो.
आईचा काढ, आईचा आईचा काढ. हा, तिथला हात काढ, मग आई दिसत नाही. असा हात काढ, इथला हात काढ. सांग आमची आई काय करते दाखवतो या म्हण.
काय करते तू?
विचारायला लागले मी कसं विचारते तुम्हाला तसं.
काय विचार विचार
हा विचार
काय करते तू?
विचार बाळा. काजवा काढतोय. काजूचे गर,
हा, आता विचार.
काय करते तू?
काजूचे गर काढतो मी. तू बाळा काय करते?
हा. हॅलो मामा.
पडेल नाही.
चुप आणि बोल. हा, गुड मॉर्निंग सगळे, कसे आहे तुम्ही? या सगळे चहा प्यायला प्यायला या. जेवण केलं का तुम्ही सगळ्यांनी? आज मी तुम्हाला दाखवते आई काय करते आमची. हे बघा, वाळलेल्या काजू आहेत या. तर तुम्हाला वाटत असेल की फक्त ओल्या काजूंची भाजी करता येते, असं मला पण वाटत होतं, पण आजच मला कळालं का आई काय करतात. आई ना काजू फोडायला लागले तर वल्ल्या वाळलेल्याच आहेत त्या. बघा शिव, बघा कशी फोडायची, दगडान फोडायला लागले, खलबत्त्याच्या दगडानं, खलबत्त्याच्या दगडान फोडायचे बघा. त्याच्यातला आतला जे गर असतोय ना तो व्यवस्थित निघतो.
चिखलात हातात चिखलात
आता या जरा अशा ना मऊ झालेत पावसामुळे. हे बघा, हे बघा आईंची आयडिया है ना आई?
बाळा चिक लागेल थोडा लिखून. हे बघ असे काढले मी.
हे बघा आईने कसे गर काढले ते बघा अख्खे. या अजून जरा ना मऊ झाल्यात पावसामुळे. पाऊस बघा, पाऊस पडतोय, गार वातावरण असल्यामुळे. नाहीतर जर घट्ट असतात ना तेव्हा पुरा अख्खा घर निघतोय ना आई, पुरा घर निघतोय.
हम्म.
आता आईला काय सवय आहे, कारण आई काजूच्या बागेतच असतात, त्याच्यामुळे सवय आहे सगळी.
थांब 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 बाळा थांब. हम्म, देतो.
हे बघा कसं भारी फोडायला लागलात.
हम्म, थांब.
सेम जसं त्याची भाजी करतो ना सेम तसंच करायचं. आता म्हटलं इथं भाजणार कसं कुठे, म्हणून मग आता ही आयडिया काढली. बघा तर मऊ झाल्यामुळे अर्धे गर ना व्यवस्थित निघतात, अर्धे तुटून निघायला लागले, बऱ्यापैकी चांगले निघले.
थांब बाळा.
हे बघा. चिऊ काय करते आमची चिऊ? चिऊ काय करते तू? चिऊ काय खेळत बसली आता. दाजू
असे करेल बघ.
केवढे काढले बघा आईनं. मला तर ही आयडिया पण माहित नव्हतं, मी पहिल्यांदाच बघायला लागलोय. मला फक्त ओल्या काजूचं काढायचं माहिती होतं, हे वाळक्या काजू अशा फोडायच्या मला माहितच नव्हतं. अरे आईमुळे आता आम्हाला खायला मिळणार भर पावसात.
हम्म, नको त्या टायमाला.
काय करते तू? आई काय करते हे तुम्ही बघितलं असेल. एवढं म्हणजे मला ना अजिबात माहित नव्हतं काजू अशा पण काढता येतात. आईनं फायनली नवीन एक प्रयोग केलाय. प्रयोग म्हणजे त्यांनी तिकडे करतात पण मला माहिती नव्हतं, मला आता माहिती झालं. तुम्हाला कुणाला कुणाला ही आयडिया माहिती होती? म्हणजे एनी कोणत्याही सीझन मध्ये तुम्ही जर काजू असतील वाळलेला तर तुम्ही करून खाऊ शकताय. हे कुणाला माहिती होतं हे नक्की कमेंट करून सांगा. मला तर पर्सनली मला खरंच माहिती नव्हतं, मला आजच माहिती झालं. मला फक्त ओला काजूंची भाजी करता येते हे माहिती होतं. काजवा वाळल्या म्हणजे वाळलेल्या आपण भाजून त्याचे गर काढतो हे माहिती नव्हतं, माहिती होतं पण ते फोडून करायचं मला माहित नव्हतं. म्हणजे आधीची माणसं जी आहेत ना जुनी, त्यांना भरपूर साऱ्या आयडिया आणि त्यांच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, तर त्या आपल्याला जाणून घेता येतात आणि घेता आल्यानंतर सुद्धा भारी वाटतं. म्हणजे काहीतरी आपण माहीत झालं जे की आपल्याला माहीत नव्हतं. तर आई आल्यामुळे मला ही एक गोष्ट कळली तर मला खूप भारी वाटतंय. आई अजून भरपूर जोपर्यंत आहे तोपर्यंत खूप गोष्टी शिकायला मिळतील. जसं जसं मला समजेल किंवा मला जसं कळतील मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेन. चला मग आता आईकडे मी जात नाही. ॲक्च्युली तुम्ही म्हणाल तर तू का काढत नाहीयेस, तर लास्ट टाइम मी काढलं होतं पण माझ्या हाताला ना मी धुतल्यावरती सुद्धा ना चीक लागला आणि चिऊच्या हाताला सगळी ॲलर्जी झाली होती, त्यामुळे मी घाबरून ते काढत नाहीये. कारण मग चिऊ सारखी ते काढायला गेले तर मध्ये मध्ये करणार आणि उगाच तिच्या हाताला पायाला तोंडाला काही झालं तर उगाच प्रॉब्लेम नको व्हायला. कारण चिऊ अजून सुद्धा लहान आहे, तुम्हाला माहिती आहे. कारण काजूचा चीक खूप भयानक असतो, डेंजर असतो. किती हात धुतला तरी आपल्या हाताला ना ते खरबरीत जे चिकटपणा असतो तो काही जात नाही. त्यामुळे मग मी नाही जाते, आईच काढायला लागली. ना तर तुम्ही म्हणाल की हसूला काम लावलं, एकटीच करायला लागली आणि तू बसत बसली फिरत व्हिडिओ काढत. तर हे आहे म्हणून मी काजूकडे जात नाहीये. आईजवळ गप्पा मारत बसूया. चला मग. चिऊ करते तू भूत भूताला रंगवलं, वा व्हेरी गुड. आई कुठे गेली?
इकडे काय केलंय, गरम पाणी करायला ठेवलंय. आता पाणी गरम झालं ना की ह्याच्यात त्या काज ह्याच्यात ना त्या काजू टाकूया.
काजू बघा आता आपण ना गरम पाण्यातून काढली, म्हणजे उकळायला पाणी ठेवलं होतं त्याच्यात एक पाच मिनिटं ठेवायची, उकळी काढायची, म्हणजे तो सगळा चीक निघून जातो आणि अशी वरती ना जी सालं असतात ते पटपट काढायला येतात.
म्हणजे त्या वाळलेल्या काजूमध्ये जास्त चीक असतो, त्यामुळे ना आपण मस्तपैकी ओल्या काजवा जशा करतो तसंच सेम प्रकार करणार आहे. आता पाणी उकळी येऊ दे.
कच्चं असताना काढायला गेला तरी येत नाहीत, त्याच्यामुळे ना एक उकळी काढला ना चीक पण निघून जातो आणि सालं हे बघा अशी. ज्यांच्या त्यांच्या काजूच्या बागा आहेत त्यांना माहितीच असेल की कशी सालं काढायची किंवा वरचं ते कसं काढायचं. आणि ते काढल्यानंतर ना हाताला एक चिकटपणा येतो आणि सालं जातात. तर ते सालं जर येऊ नका वाट येऊ नये असं वाटत असतील ना तर तांदळाचं पीठ असतं ना तर त्या गरम केल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती ते लावायचं, सगळं भरभरून असं लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग सालं काढायला घ्यायची, म्हणजे हाताची तुमच्या सालं पण जाणार नाहीत. टीप लक्षात ठेवा कधी पण.
तर आता हे सोललेवरचे सालं ह्याची ना काढले आणि हे पण गरमच पाणी आहे. या गरम पाण्यात आता थोडा वेळ ठेवलंय, म्हणजे कोमट आहे ना आई, कोमट आहे ना पाणी आहे हे पाणी, होय कोमट पाणी आहे.
होय होय, कोमट.
आता याचं बघा वरती दिसत असेल तुम्हाला चीक ना, हे चीक सगळा जायला पाहिजे. आता या हम्म
गरम पाणी उकळून त्याच गर घातलं त्यात, म्हणजे त्याच साल निघूसाठी.
हा गरम पाणी करून सालं निघायसाठी घातलेत. आता ह्याचे सालं आपण काढलेत वरची, आता ह्याची भाजी बनवायची. भाजी कशी बनवते ते तुम्हाला दाखवते. आता ही राहू दे तशीच, म्हणजे वरचा जर चीक असेल तर तो निघून जाईल. वाळलेल्या काजू आहेत ना त्यामुळे जास्त चीक आहे याच्यात. ओल्या काजवामध्ये कसं लगेच निघून जाते, पण हे पुरा मुरला आहे ना त्याच्यामध्ये, त्यामुळे. आणि आईची पद्धत बघा कशी होती काढायची काजू, भारी आलेत ना बघा, म्हणजे सगळं बारीक झाले नाही, छान आखे आखे घर पण काढले ते बघा मस्त. तर करूया ह्याची भाजी नंतर संध्याकाळी.
जरा वेगळं आहे ते लावायचं. ते ऑनलाईन आहे ना आमचं.
आता काजूची वरची आपली सालं काढून झालेत ना, बघा छान आपण गरम पाण्यात पण घातलेली होती. तर हे सगळं पाणी याच्यातलं नितळून काढलंय आणि आता ह्याची भाजी कशी करायची ते तुम्हाला दाखवते. या मग किचनमध्ये. तुमची पद्धत कशी वेगळी असेल तर सांगा. आमची आता चंदगडची पद्धत कशी आहे ती मी तुम्हाला दाखवते. प्रत्येक भागच्या प्रत्येकी वेगवेगळ्या करायची पद्धत वेगळी वेगळी आहे. तर तुमची कशी पद्धत आहे हे नक्की सांगा. आमच्याकडे भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. प्रत्येक भाजीत पण घालून केली जाते. डाळीत जेव्हा म्हणजे आपण डाळ करतो तुरीची डाळ, तर त्याच्यात पण काजू घालून ती आमटी केली जाते, भाजी केली जाते, ग्रेव्हीची केली जाते.
आता बघा आपण व्यवस्थित याची सालं काढून घेतलेली आहेत आणि एकदा मी स्वच्छ गार पाण्याने धुवून घेतले.
तर मी कसं करणार आहे ते तुम्हाला दाखवते. या मग कंटिन्यू बघा व्हिडिओ.
काही तुकडे झालेले आहेत, काही नाही झालेले आहेत, कारण आपण आपल्या काजू ज्या होत्या त्या मऊ झाल्या होत्या, त्याच्यामुळे तसं झालंय.
चला.
तर आता मसाला दाखवते मी तुम्हाला. खोबऱ्याचं एक वाळ घेतलंय, ओला नारळ घेतलाय, त्याच्यानंतर एक मोठा टोमॅटो घेतलाय, थोडंसं अद्रक आणि एक गड्डा आपण लसूण घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं जिरं, एक चमचा जिरं, थोडेसे पांढरे तीळ एक चमचा, त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची घालून आपल्याला फोडणी मारायची आहे. जास्त काही मसाले घालत बसायचं नाही काजूच्या आमटीमध्ये, कधी पण लक्षात ठेवा. आपण नॉर्मल साधं करायचं, खूप छान लागते काजू ग्रेव्ही. खूप वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, पण आमच्या इकडे जशी केली जाते तशी मी दाखवते. आता कांदा छानपैकी भाजू दे. टोमॅटो आपण मसाल्यामध्ये सुद्धा घातलाय, त्यामुळे मी थोडासा फोडणीमध्ये यूज करते. कांदा चांगला भाजला, त्यानंतर आता कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजल्यानंतर मी एक बटाटा घेतला आहे छानपैकी, त्याची सालं काढून मग नंतर फोडणीमध्ये वाफवून घ्यायचा. थोडासा मऊ होईपर्यंत छानपैकी तेलात परतून घ्यायचा, कारण काजूचे गर आपले जे आहेत ते ऑलरेडी शिजलेले आहेत, त्यामुळे ना आपल्याला बटाटा आधी शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही जर उकडलेला बटाटा जरी घातला ना तरी अतिउत्तम होईल. तर मग त्याच्यानंतर थोडीशी हळद घालते एक चमचा, तीन चमचे मी तिखट घालतीये. तिखट जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं टाका. त्याच्यानंतर मस्तपैकी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यानंतर जे आपण वाटण केलं होतं हिरवं वाटण मसाला, तर तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आणि छानपैकी थोडंसं पाणी ओतणार आहे मी, कारण आपले बटाटे आहेत ते शिजायला पाहिजेत, त्यामुळे पाणी थोडंसं घालायचं आणि मस्त व्यवस्थित सगळं एकजीव करून झाल्यानंतर आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि मग झाकण ठेवून बटाटे शिजायला द्यायचे. व्यवस्थित बटाटे शिजले गेले पाहिजेत, कारण काजू शिजलेले आहेत, बटाटा कच्चा राहिला तर चांगला लागणार नाही, म्हणून बटाटा व्यवस्थित शिजवून घ्यायचा.
पाणी मी अगदी थोडं वापरलेलं आहे, जेवढं बटाटा शिजायला लागेल तेवढंच मी पाणी घातलेलं आहे. बघा छानपैकी आपला आता बटाटा शिजतोय. आणि आता बस बटाटा आपला शिजला, त्याच्यानंतर आपण जे काजू होते तर ते काजू शिजलेले याच्यामध्ये घालायचे आहेत.
Eight, nine, ten. One, two.
आता मस्त आपली ना काजूची भाजी झाली आहे. तुम्ही बघितली असेल रेसिपी आपण कशी बनवली. आता ना पुदिन्याची एक चटणी बनवणार आहे. तुम्हाला रेसिपी आजपर्यंत कधी शेअर केली नव्हती. चिऊ चिऊला हाय करायचंय. <laughs> हाय से हाय. हा चिऊ आमची ना मस्त आता का नाही रमली. आई आल्यापासून मला काही टेन्शन नाहीये, मस्त आई बरोबर खेळते है ना चिऊ. हा पासून आई आले ना काही टेन्शन नाही मला, नाही तर एवढा त्रास देते, तुम्ही व्हिडिओ मध्ये बघत असाल एवढा त्रास देते मला, काहीच करू पण देत नाही. तर आता मी रिलॅक्स आहे मस्तपैकी, आपली आपली खेळत असते. अं, चला मग आता तुम्हाला ना एक नवीन रेसिपी दाखवते कशी बनवायची. आजपर्यंत आपण कधी दाखवली नव्हती. अं, आज नवीन एक काहीतरी बघू. आवड आईला आईला एक नवीन चटणी करून घालते. आता आवडली तर आवडली आईला, बघूया. चला जा बा तू आई बरोबर खेळते जा. इथे काय घेतलंय बघा, लिंबू एक घेतलाय. त्यानंतर मी थोडंसं ना इथं दालचिनी घेतली एक तुकडा, थोडीशी डाळ घेतली चणे चण्याची डाळ म्हणजे फुटाण्याची डाळ. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे घेतलेत, कच्चेच घेतलेत, म्हणजे भाजून घेतलं तरी चालेल तुम्ही.
आता आपण इथे फोडणी तयार करतोय. फोडणीमध्ये मोहरी, जिरं टाकलंय.
त्यानंतर पुदिना स्वच्छ धुवून घेतलाय आणि दही वाटी भरून घेतलंय, छोटी वाटी भरून दही घेतलंय.
कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाका, नाही घातला तरी चालेल, घातला तरी चालेल. त्यानंतर ही फोडणी आहे ते डायरेक्ट आपलं वाटण जे आहे ते त्याच्यात ओतायचे आहे छानपैकी. त्यानंतर चवीनुसार मीठ घाला आणि भरपूर सारं एक वाटी भरून मी दही घातलंय. त्यानंतर त्याच्यानंतर लिंबू पिळायचा भरभरून.
आणि कांद्याचे बघा असे गोल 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 असा कांदा कट केलाय. तर त्याच्यानंतर कांदा त्याच्यामध्ये घालायचा, व्यवस्थित मिक्स करायचं. लिंबूचा रस पुरा मी अख्खा एक लिंबू पिळलेला आहे, त्यामुळे लिंबूचा रस कंपल्सरी घाला, त्याशिवाय टेस्ट येणार नाही. खूप भारी लागते ही चटणी, नक्की करून बघा तुम्ही, एक नंबर लागते. कधीही तुम्ही तोंडी लावण्यासाठी काही जर नसेल, भाजी चांगली नसेल, आवडीची नसेल तर हे तुम्ही करू शकता. व्हेज नॉनव्हेज दोन्ही भाज्यांसोबत तुम्ही खाऊ शकता.
मग आता अकरावा इथं आलं की नाही अकरा, मग आपल्या ह्या अकरावा फ्लोअर आहे, मग इथं येऊन थांबते. मग आपण हात ते लावायचं नाही, काय करायचं नाही.
नाही ना.
बघा आता ओपन होते दरवाजा, हे बघा ओपन झालं की जायचं आई.
हो.
चला
बाई, या पोरीचं सगळं ठाऊक आहे ग आधी. मी आपली
आता आपल्याला खाली जायचंय की नाही, आता झिरो दाबायचा.
चिरू दाबायचा.
तुम्हाला ह्याच्यातलं बटन कळलं नाही की नाही, हे दाबायचं बंद व्हायला, पण नाही कळलं ना तसंच थांबायचं, लागतंय ते.
हम्म हम्म. हो.
आणि इथं नंबर येतात, हे बघा इथे नंबर येतात.
हो.
आता खाली खाली हे ॲरो आहे बघा, आता खाली चाललंय, वर असलं की वर जातंय ते.
हं. खाली चाललं, वर जात. तर ते बट्टान दाबूच तेवढं ठाऊक पाहिजे.
हे बटन दाबायचे. आईला आमच्या लिफ्ट मधलं सगळं शिकवते, आईला आमच्या जाईपर्यंत सगळं शिकवणार आहे थोडं पाठ बऱ्यापैकी. आणि आई पण लगेच कॅप्चर करतात, कुठली पण गोष्ट सांगितली की नाही लगेच कळते.
हो.
चिऊ ऑल ओके, आवडलं?
लक्षात राहते. आता खाली घेऊन चाललोय, लिफ्टचा शिकवलंय, आता वर खाली यायला शिकलं.
आईंना आता खाली घेऊन आलोय, सगळं जरा असं दाखवते म्हणून, कारण आल्यापासून ना कंटिन्यू पाऊसच चालू आहे ना, त्यामुळे खाली काही येताच आलं नव्हतं. मग आज थोडा पाऊस आता कमी झालाय, तसं म्हटलं की चिऊला पण खेळवता येईल आणि आईंना पण दाखवता येईल म्हणून खाली घेऊन आलोय. मस्तपैकी चिऊ तर एवढी रमली आहे ना आईसोबत की काय सांगायलाच नको. मला खूप टेन्शन फ्री झाली. आईला किती दिवस ये ये म्हणत होते, पण काय आईचं कामं आहेत कामं आहेत म्हणून काय लय जमतच नव्हतं यायला. फायनली आई आली आणि मला खूप रिलॅक्स वाटायला लागले. कोणतरी घरात असेल ना तर बरं वाटतं जरा, मोठं माणूस, नाही तर मग दोघंच दोघंच खूप कंटाळा येऊन जातो. खूप दिवस पाठी लागून शेवटी फायनली आई आले, खूप भारी वाटायला लागले आता आमच्या घरात. चिऊ पण बघा किती मस्ती करतीये, कारण मी तिला सारखं हे नको ते नको असं कधी करत असते ना, तर आई आता काय म्हणत नाही, तर तिला खूप मजा वाटते. थोडंसं आईला मंदिरात वगैरे घेऊन गेलो, गेटवरती मंदिर आहे तर तिथे घेऊन गेलो, दुकानं वगैरे दाखवली, आईला छान वाटायला लागलं. आई म्हणतात, आईंनी काही काही गोष्टी कधी माहीत माहिती नव्हत्या ना, लिफ्ट वगैरे एवढ्या मोठ्या मोठ्या, तर त्यांना सगळं शिकवतीये. मला पण खूप चांगलं वाटतंय की सगळं त्यांना दाखवतीये आणि त्यांना पण खूप आवडायला लागले. <laughs>
आता सांग, छान आहे का कसं आहे? काय आवडलं तुला? हा, ग्रीन कलरची चटणी, तिला पुदिन्याची चटणी बनवली ना ती आवडली चिऊला, ग्रीन ग्रीन. आणि काजू, काजू हा ग्रीनची चटणी आवडली म्हणे तिला. आई चांगला आहे चटणी आवडली
हम्म, छान आहे. आवडले आवडले.
आईला. नवीन काहीतरी म्हणून ती चटणी केलंय. मला मग वाटलं आता आईला आवडते की नाही काय माहिती चटणी. जरा आमटीची काजू बरं झालंय, चांगलं झालंय.
हम्म. बरं झालं.
आई आईची पद्धत जरा वेगळी आहे, माझी पद्धत वेगळी आहे. <laughs> असंच करता येईल गावाकडे काय कसं वेगळं?
असंच की असंच की असंच.
असंच नाही, हा असंच ना. भाजी काहीतरी त्याच्यात ऍड करून घालते सिंग असंच फक्त काजूच.
नाही. हम्म, असंच.
काजूची पद्धत आता तुम्ही बघितली असेल आम्ही कशी बनवली आहे. तर मसाल्यात शिजवलं नाहीये, ऑलरेडी शिजलेली होती, गरम पाण्यात घातलेली होती, त्यामुळे काय जास्त शिजवायची गरज लागली नाही. चांगलं झालं. कधी तर करून बघा या पद्धतीने, आणि तुमची पद्धत कशी आहे ते पण सांगा. कांदा सांगते, कधी पण ना तोंडी लावायला, कधी तर असं भाजी काय तर नसेल तर तोंडी लावायला हे तुम्ही करू शकता. तडका दिला तरी चालतो, नाही दिला तरी चालतोय, चांगलं लागतं.
तसं नाही, असं असं नाही.
ते पण छान झालंय. म्हणजे नॉनव्हेज सोबत सुद्धा तुम्ही करू शकताय, नसेल तसं तरी पण चालतं तसं केलं तरी. या सगळ्यांनी जेवायला या.